अनुश्री आज एक महिन्यानंतर ना आपल्या विट्यात आल्या आणि आल्या आल्या गाडीत बसल्या, म्हणत्या हॉटेलला जायचं आहे. कुठं जायचं आहे आपल्याला?
हॉटेलला.
हा, काय करायचं हॉटेलमध्ये जाऊन?
स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक करायचा हिला हॉटेलमध्ये जाऊन. आता हिला अं, आपल्या हॉटेलला नेतो तुळजाईला. आहे बघा, हॉटेल तुळजाईला नेतो आणि हिला आता स्वयंपाक करायचा. स्वयंपाक करणार ना? काय काय करणार? काय काय करणार आहे? हा, काय नाही, आता म्हणली स्वयंपाक करणार आहे.
काही नाही.
हम्म
नाही, मम्मीला पण न्यायचंय.
मम्मीला पण न्यायचं आहे. <laughs> तिला काय सूचना झालं, हॉटेलला जायचं आता हॉटेलला नेतो हिला. बाय बाय कर सगळ्यांना
बाय.
आणि हॉटेलला या म्हणा जेवायला.
हॉटेल हॉटेल या जाय जेवायला.
हा, काय काय मिळतंय आपल्या इथं?
काय काय मिळतंय आपल्या इथं?
हा, या तुम्ही बघायला. <laughs> Bye bye.
Bye bye.
हा.